क्रेन चोरटा मल्हारपेठ पोलिसांच्या ताब्यात. दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास मल्हारपेठ पोलीस ठाणे हद्दीमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मचले, पोलीस उपनिरीक्षक सुनीता शेळके, सहाय्यक फौजदार प्रदीप साळवी, संजय मोरे, home guard Pradeep Nikam patrolling duty करत असताना मोजे परळी, तालुका पाटणगावच्या हद्दीमध्ये मरळी ते ढेबेवाडी जाणाऱ्या रोडवर सुतारमळा येथे टोईंग क्रेन क्रमांक एम एच नऊ सी त्रेसष्ट शून्य सहा ही उभी असल्याचे दिसले असता तेथे जाऊन चौकशी केली. त्यावेळी त्याच्या हालचाली संशयास्पद दिसल्याने त्यास जाऊन पकडून त्याच्याकडे चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देत असताना त्यानंतर सदर इसमाकडे अधिक चौकशी करता पोलीस ठाण्यास आल्यानंतर त्याने त्याच्या ताब्यातील टोईंग क्रेन एम एच नऊ सी त्रेसष्ट शून्य सहा, किंमत अंदाजे सात लाख रुपये किमतीची क्रेन कराड शहर येथून चोरी केली असल्याचे कबूल दिली. सदर टोईंग क्रेनची कराड शहर पोलीस ठाणेकडून अधिक माहिती घेतली असता कराड शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर बारा सत्याऐंशी दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन, दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल झाल्याचे निष्पन्न झाल्याने सदर आरोपी व टोईंग क्रेन ही पुढील कारवाई करता कराड शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली आहे. सदर आरोपीचे नाव आहे रवींद्र विठ्ठल चोरगे, वय वर्ष एकवीस, राहणार चोरगेवाडी, कुंभारगाव, तालुका पाटण, जिल्हा सातारा. सदरची कारवाई मान्य समीक्षक पोलीस अधीक्षक सातारा श्रीमती वैशाली कडूकर, अप्पर पोलीस निरीक्षक सातारा मान्य विजय पाटील, पोलीस उपअधीक्षक सो पाटण विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मचले, पोलीस उपनिरीक्षक सुनीता शेळके, सहाय्यक फौजदार प्रदीप साळवी, पोलीस हवालदार संजय मोरे, होमगार्ड प्रदीप निकम यांनी केली आहे. संतोष कदम, S K crime news, Karad.